सर, तुमचं नाव काय?
सुभाष गणपत वडकर.
तुमची पहिली शुगर किती होती?
तीनशे पंधरा.
या औषध लावण्याच्या आधी तीनशे पंधरा होती, बरोबर?
बरोबर बरोबर
हे औषध तुम्हाला चालू करून आठ दिवस झाले, बरोबर?
बरोबर.
आठ दिवसांनी तुमची शुगर चेक केली, तुमची किती आली?
दोनशे.
दोनशे आली, म्हणजे शंभरना फरक पडला, म्हणजे एकशे पंधराने जवळजवळ फरक पडला.
फरक पडला. फरक पडला, बरोबर.
म्हणजे तुम्हाला फरक वाटतो का नाही वाटतो?
वाटतो ना.
म्हणजे औषध सगळ्यांनी घ्यावं का नाही घ्यावं?
घ्यावा.
हे Richway Solution म्हणजे खायचं नाही, प्यायचं नाही, फक्त हाताला लावायचं आहे. हाताला लावून शुगर कमी होती, म्हणजे जादू आहे की नाही, चमत्कार आहे की नाही?
आहे ना, आहे.
लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे का नाही?
चमत्कार ठेवायला पाहिजे ना.
बरं, हे या Richway Solution बरोबर तुम्हाला हा हे Sanjivani Juice दिला होता, तुम्हाला याचे काय काय फायदे जाणवले?
बरोबर. या औषध घेतल्यापासून मला थकवा जाणवला नाही आणि एनर्जी पण आली.
हं. हं.
पहिले काम करण्यात मन लागत नव्हतं, आता एकदम एनर्जीपूर्वक काम करतो मी.
बरं, हां, म्हणजे तुम्हाला म्हणजे आता ताकद आल्यासारखं वाट वाटतं आणि असं.
म्हणजे कष्ट कष्ट करायला पण दम लागत नाही आता, ताकद आली आणि इम्युनिटी पॉवर पण वाढला माझा.
हां, आणि मग जेवण किती जातं तुम्हाला आता?
जेवण पण चांगलं झालेलं, पहिले जेवण कमी जात होतं मला, थकवा जाणवला.
हां, थकवा जाणवायचा, थकवा जाणवायचा, जेवण जायला लागलं, म्हणजे तुम्हाला ह्या ज्यूसपासून तुम्हाला बरेचसे रिझल्ट जाणवले.
चांगले फायदे झाले.
पण मग हे दोन्ही घ्यायला पाहिजे की नाही लोकांनी?
घ्यायला पाहिजे, सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, घेतलं पाहिजे, शंभर टक्के घेतलं पाहिजे.
श शंभर टक्के घ्यायला पाहिजे. जय रिच.